राधानगरी डॅम आहे, हृदयात डॅम आहे आणि तिथलं कार्य जे काय आहे महत्त्वाचं आहे. तर निश्चितच काही गोष्टी ज्या आधी ते करायला पाहिजे होत्या, जसं ते पॉवर हाऊस, जुनं पॉवर हाऊस चालू ठेवायला पाहिलं होतं किंवा ते सर्व्हिस गेट आधीपासूनच त्याच्यावर मेंटेनन्स दुरुस्त्या व्हायला पाहिजे होत्या, त्या होत नव्हत्या, म्हणून हे प्रश्न निर्माण होत आहेत.
तसंच त्यांच्या वंशजांनी, त्यांच्या वारसांनी आपल्या स्वराज्याची किंवा आपल्या प्रजेच्या विकासासाठी हे धरण बांधले. या घटनेला जवळ 100-125 वर्षे पूर्ण झाले. ह्या धरणाकडे तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रातला त्यावेळी पूर्ण झालेला सर्वाधिक, देश स्वतंत्र झाल्यानंतर जर विचार केला आपण तर सर्वाधिक मोठा प्रकल्प हा महाराष्ट्रातला त्यावेळचा आहे. तर ह्याकडं फक्त धरण किंवा फक्त पाणी साठवण्याचं इरिगेशन प्रोजेक्ट म्हणून जे बघितलं जाते शासनानं, तसं न बघता एक महाराष्ट्रातला एक हिस्टॉरिकल प्लेस म्हणून याकडे जे बघितलं जावं असा दृष्टिकोन पाटबंधारे विभागाचा आजपर्यंत राहिलेला नाही, असा आमचा थेट आरोप तुमच्यावरती आहे. कारण आज जर बघितलं आपण तर त्या जुन्या जे सर्व्हिस गेट आहे त्याचा मेंटेनन्स जर वेळच्या वेळी प्रत्येक वेळी केला गेला असता तर मध्यंतरी जे काही इन्सिडेंट्स घडले ते कदाचित घडले नसते. किंवा तिथं सुद्धा आज जर विचार करायला गेलो आपण तर ते ऐतिहासिक ठेवा जपण्यासाठी ज्या काही गोष्टी म्हणजे जे पाटबंधारे विभागानं करणं अपेक्षित आहे, जसं कर्नाटकच्या धर्तीवरती किंवा आंध्रच्या धर्तीवरती जिथं धरणं त्यांनी बांधली गेली आहेत, अशा पद्धतीचे प्रकल्प बांधले गेलेले आहेत, तिथं पर्यावरणाच्या दृष्टीने काही गोष्टी केल्या गेलेल्या आहेतच, परंतु त्या ठिकाणी पर्यटन वाढावं अशा दृष्टीने सुद्धा प्रयत्न केले गेलेले आहेत. आता आपण हा विसर्गाच्या दृष्टीनं किंवा पुराच्या पाण्याचं नियोजन करण्याच्या दृष्टीनं ही आवश्यक बाब आपण पुढे आणताय, ही निश्चित जे आवश्यकतेप्रमाणे तसं बघायला गेलं तर स्वयंचलित दरवाजे ज्यावेळी पहिल्यांदा काढून रेडियल गेट काढायचं प्रस्तावित होतं त्या सर्व माझ्या मताप्रमाणे सर्व स्थानिक ग्रामस्थ आहेत त्यांचा निश्चितपणे ह्या गोष्टीला विरोध होता. बऱ्याचशा गोष्टी ज्या करता येण्यासारख्या आहेत की ज्याचा स्थानिक आणि जिल्ह्याच्या एकंदर पर्यटनावर त्याचा चांगला परिणाम होईल. त्याच्याबरोबर एक आपण महाराष्ट्र शासन म्हणून या धरणाकडे बघत असताना फक्त एक इरिगेशन प्रोजेक्ट म्हणून न बघता एक ऐतिहासिक ठेवा म्हणून बद्दल जपला जावा असे.
हे म्हणतात ठराविक मर्यादेपर्यंत आल्याशिवाय आम्हाला गाळ काढता येत नाही. गेल्या 50 वर्षात राधानगरी आणि परिसरातला वरच्या भागातला सगळा गाळ त्या धरणात आलेला आहे. धरण ज्यावेळी रिकामं झालं त्यावेळी ते बघायला मिळालेलं होतं, ज्यावेळी काम सुरू होतं मध्यंतरी त्यावेळी. परंतु हे त्याच्यावर काही विचार करायला तयार नाहीत. त्यामुळे धरण लवकर का भरतं तर धरण गाळानं पहिल्यांदा भरलेलं आहे, तो गाळ पण काढण्याचा कोणी विचार करीत नाही. धरणापासून ते Kolhapur पर्यंत संपूर्ण जी शेतीत झालेला जो बदल आहे त्याच्यामुळे पूर येतो, त्याचाही याचा विचार करत नाही. ते सोडून नदी, नाले, ओहोळ हे सगळे गाळानं भरलेले आहेत, त्याचा टप्प्याटप्प्याने गाळ काढला पाहिजे, त्याच्यावरही काही विचार करीत नाही. त्यामुळं हे सगळं काही विसर्ग व्यवस्था करत असताना पूर कशामुळे येतो आणि पर्यावरणाला काय धोका निर्माण झाला आहे याचा काहीच विचार होत नाही, निव्वळ पाणी सोडण्याचाच विचार होतो. म्हणून आम्ही अशा गोष्टीला विरोध केलेला आहे.
जुन्या पॉवर हाऊसला 800 क्युसेसनं जर जूनला तुम्ही पाणी चालू केलं तर धरणात पाणी सुरुवातीलाच असतं 0.7 TMC. आता पाणी असतं तो विसर्ग बंद केल्यामुळं 2.2 TMC, म्हणजे साधारण 1.5 TMC पाणी अतिरिक्त असल्यामुळं धरण लवकर भरतं. जर जुन्या पॉवर हाऊसमार्गे पाणी काढलं तर 297च्या खाली 272 लेवलपर्यंत पाणी आपण धरण रिकामं करू शकतो आणि ते धरण रिकामं झालं तर पूरपरिस्थिती भयानक होणार नाही. विसर्ग वेळेत आणि धरणाची पाणी पातळी योग्य राखली जाईल. पण ह्यातनं कुणाचं अर्थकारण साधलं जात नाही, जनतेचं हित साधलं जाईल. हे आता जे चाललं आहे, आज ह्या वर्षी मी बघितलं तर जुलैमध्ये पात्राच्या बाहेर पाणी असल्यामुळं जुलै अखेर नदीकाठच्या लोकांना भाताची लावण करता आली नाही. ह्याच्याशी कुणाचंही देणं गेलं नाही. नदीकाठाला गेले नाही. 2-2, 3-3 महिने नदीकाठ पाण्याखाली राहिला, जो पूर्वी फक्त 7 ते 8 दिवस राहायचा.
प्रस्ताव तर रेडियल गेटला विरोधच राहणार ते.
100% सगळ्या सभागृहाचा विरोध. रेडियल गेटच्या ठरावासाठी त्यांनी जी कार्यशाळा घेतली त्याला सगळ्या सभागृहानं विरोध केला एकमुखी, आणि ज्या उपाययोजना जनतेने सुचवल्या त्यापूर्वी कार्यान्वित करा आणि मग आम्ही तुम्हाला त्या गोष्टीबाबत विचार करू.
टेक्निकल बाबी समजून घेतल्यात असं जे ते म्हणतात त्यावेळी आम्हाला त्यांच्या प्रश्नावर जरा शंका येते. कारण 2019ला जे जुने गेट होते, जे आपण पाणी साईडनं काढतो ते 5 गेट, त्यापैकी 2 गेट ते पॉवर हाऊससाठी वापरतात, 3 गेट जे शिल्लक आहेत त्याची डागडुजी न झाल्यामुळं ते गेट तसेच आहेत, त्यांचा वापर नाही, काही नाही. जुनं पॉवर हाऊस बंद आहे तो पण विषय वेगळाच आहे. आणि नवीन गेट तयार करण्याचे जे काय आज हे षडयंत्र दिसते हे आम्हाला जरा धोक्याचं पण वाटतं आहे आणि धरणाला एक भीती आहे असं पण वाटतं आहे. त्यामुळं जुन्या गोष्टी ज्या महाराजांनी निर्माण केलेल्या आहेत त्यांची प्रथमतः डागडुजी करावी. राजाराम महाराजांनी त्या काळात जे पॉवर हाऊस बांधलं त्याच्यासाठी गेली 10 ते 15 वर्ष आमची समिती लढते, ते पॉवर हाऊस चालू करा म्हणते. ते पॉवर हाऊस एवढं त्यावेळी त्यांनी कष्टातनं उभा केलेलं महाराजांची ठेवण जी आहे ते पॉवर हाऊस बंद आहे आणि नवीन काय ते उद्योग चालला आहे त्याला आमचा थोडा विरोध आहे. कारण जुन्या गोष्टी जपणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, ते इथं कुठेतरी कमी वाटतं आहे आणि हा आम्हाला सर्व राधानगरीवासियांना या गोष्टीवर आम्हाला त्यावर विरोध आहे आमचा.